राज्यावरच्या नैसर्गिक संकट पाहता uddhav thackeray ंनी दसरा मेळावा ऑनलाईन घ्यावा असा सल्ला उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांनी दिला. 1 ऑक्टोबरला सांगलीमध्ये पार पडणारी भाजपची इशारा सभा देखील ऑनलाईन होणार असून दुपारी याबाबतचा निर्णय होईल. तशा पद्धतीनं uddhav thackeray ंनी करावं, पण तो त्यांचा निर्णय असेल असं देखील चंद्रकांत पाटलांनी स्पष्ट केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या Sushma Andhare यांनी यावरून Chandrakant Patil यांच्या समोर एक प्रस्ताव ठेवला. ऑनलाईन मेळाव्याचा प्रस्ताव Chandrakant Patil यांनी RSS समोर देखील ठेवावा असं त्यांनी म्हटलंय.
उद्धवजींनी काय करायचं यात त्यांना बऱ्याच वेळा काही असं म्हटलेलं आवडत पण नाही, पण आता मी घोषितच करतो, आम्ही मात्र या इशारा सभेच्या बाबतीमध्ये दुपारपर्यंत आपापसात बोलून, तर आमची पार्टी लोकशाही पद्धती झाली, पण मी सुतोवाच केलंय सकाळी उतरल्यापासून शहर अध्यक्षाकडे की आपण ही सभा ऑनलाईन करू,
परवाच्या सभेमध्ये
ही सभा ऑनलाईन करू, असं उद्धवजींनी करावं, पण त्यांचा विषय.
निश्चितपणे चंद्रकांत दादा आपल्या या प्रस्तावाचा विचार करता येईल, पण मला असं वाटतंय की या सगळ्या संबंधाने आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हा प्रस्ताव का बरं ठेवत नाही आहात? कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे सशस्त्र संचलन आहे, खरं तर सत्ता तुमचीच असताना आत्ता तुम्हाला वेगळं संचलन करण्याची आणि पुन्हा काही वेगळी कुणाला शक्ती प्रदर्शन करण्याची गरज नाही, पण तरीसुद्धा मला वाटतं की हा प्रस्ताव आपण एकदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक श्री मोहन भागवतजी यांच्याकडे ठेवावा. ते काय भूमिका घेतात हे निश्चितच आमच्या सगळ्यांच्यासाठी सुद्धा मार्गदर्शक सूचनाच असेल. सो त्यांच्याकडे आपण एकदा प्रस्ताव ठेवा. यावर श्री मोहन भागवतजी यांची काय भूमिका असेल यानुसार निश्चितच आम्ही सुद्धा आमची भूमिका जाहीर करू.
Zee 24 Taas.